नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. लायन्स क्लब ऑफ खेड आणि माधवबाग क्लिनिक आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. आमदार योगेश दादा कदम यांनी दिल्या खेडमधील मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदीनिमित्त शुभेच्छा. सुप्रसिद्ध संधिवात तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी सामंत 20 एप्रिल रोजी वालावलकर रुग्णालयामध्ये रुग्णसेवेसाठी उपलब्ध. आणि खेड नगर वाचनालय यांच्यातर्फे सर्व पालकांना महत्त्वाचा संदेश. वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने टी शर्ट अनावरण सोहळा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. लायन्स क्लब खेड आणि माधवबाग क्लिनिक यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेलं आरोग्य तपासणी शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लायन्स क्लब खेड आणि माधवबाग क्लिनिक दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन खेडमध्ये करण्यात आलं होतं. डॉक्टर अपर्णा नितेश तलाठी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर संपन्न झालं. खेडमधील नालंदा बुद्ध विहार येथे सकाळी 10 ते दुपारी 3:30 या वेळेत सदर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला खेडमधील नागरिकांनी उपस्थित राहून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त खेड शाखा क्रमांक 1 स्थानिक भावकी माता रमाई महिला मंडळ आणि विहार कमिटी यांच्या वतीनं बाबासाहेबांची संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. सम्राट अशोकाचा जो काही महान आदर्श आहे, या आदर्शानुसार या ठिकाणी विविध उपक्रम, समाजयोगी उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक आणि वैद्यकीय जे काही उपक्रम आहेत, या उपक्रमांना अधिक चालना कशा प्रकारे देता येईल याचं नियोजन बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी करण्यात येत आहे. दिनांक 11 रोजी महात्मा ज्योतिबा फुले या युगपुरुषांच्या, या महामानवाच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं उद्घाटनपर सुरुवात झालेली आहे. ते दिनांक 14पर्यंत या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि आज दिनांक 12 रोजी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त लायन्स क्लबचे सन्माननीय चेअरमॅन माननीय लायन रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की लायन्स क्लब एक सामाजिक संघटन अशा प्रकारचे आहे की जे सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक आणि त्याचप्रकारे वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उल्लेखनीय कार्यक्रम आखत आहेत आणि भरीव कार्यक्रम करीत आहेत. याचाच एक भाग म्हणून डॉक्टर रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून अनेक विविध उपक्रम या खेडमध्ये पार पडत आहेत आणि या ठिकाणी देखील त्यांनी आपल्या कार्याची जी काही सांगता आहे किंवा कार्याचा जो काही एक भाग आहे तो या ठिकाणी त्यांनी वैद्यकीय सेवा याची संकल्पना मांडली आणि या ठिकाणी ती पूर्णत्वास जात आहेत. यामध्ये महत्त्वाचा आणखी एक भाग आहे तो म्हणजे माधवबाग दापोली शाखा, या शाखेचे सन्माननीय डॉक्टर अपर्णा तलाठी या इथे वैद्यकीय सेवा देण्यासाठी आपल्या स्टाफसह आलेले आहेत आणि अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली डॉक्टर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वैद्यकीय सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर या सर्वांचं लायन्स क्लब आणि माधवबाग या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या या उपक्रमाबद्दल खेड स्थानिक भावकी शाखा क्रमांक 1 उपकृत राहील अशा प्रकारे ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
दापोली मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांनी खेडमधील मुस्लिम बांधवांना रमजान महिन्यानिमित्ताने आणि पवित्र रमजान ईदी निमित्ताने भेटून सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना, युवासेना, आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच महिला आघाडी आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड तालुक्यात मुस्लिम बांधवांच्या वतीने मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्याचं औचित्य साधून गुरुवारी 11 एप्रिल रोजी रमजान ईद हा मोठा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाड तालुक्यातील कुसगाव येथील रहिवासी आणि युवा सेनेचे विधानसभा समन्वयक, तरुणांचे प्रेरणास्थान इम्रानभाई पठाण यांच्या राहत्या घरी रमजान ईद निमित्ताने शिवसेनेच्या, युवा सेनेच्या पदाधिकारी आणि शिवसेना पदाधिकारी यांनी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली होती. यावेळी युवा सेनेचे कोकण प्रदेश सचिव, तरुणांचे युवा नेतृत्व विकास गोगावले, महाड शहर युवासेना संपर्क प्रमुख राजू पावले, युवासेना विधानसभा सरचिटणीस प्रतीक शिंदे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय कचरे, कुसगाव ग्रामपंचायतचे सरपंच बशीर पठाण, अख्तर पठाण, सरपंच सुनील देशमुख आणि सर्व युवा सेनेचे, शिवसेनेचे महाड पोलादपूर माणगावमधील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विकास गोगावले यांनी रमजान ईदीच्या निमित्ताने कुसगाव येथील सर्व नागरिकांना आणि इम्रान पठाण यांना शुभेच्छा दिल्या.
आज रमजानचा पूर्ण महिना या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये जो ईदीचा सण आज या ठिकाणी साजरा होतो, दरवर्षी आम्ही देखील ईदीचा सण साजरा करण्याकरता येत असतो. आमचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या घरी जातून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायचं काम आम्ही करत असतो. कारण की आमच्याही देखील सणाला गौरी गणपतीचा सण असो, दिवाळीचा सण असो किंवा अन्य कुठलाही सण असो, त्या त्या सणाला त्यांची देखील उपस्थिती असते. इथं कुठला जात ना धर्म ना भाव, इथं फक्त एकच आहे की माणुसकी. आणि त्या माणुसकीच्या दृष्टिकोनाने ज्या आधाराने आमदार साहेबांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे आणि बाळासाहेबांचा वारसा 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याच्या माध्यमातून आज ईदीचा पवित्र सण आणि माझे सर्व असणारे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत आज आम्ही अख्तरभाई, इम्रानभाई, त्यांच्या सर्व पठाण फॅमिलीला या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने संपूर्ण महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिंदुजा रुग्णालयाच्या सुप्रसिद्ध संधिवात तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी सामंत या 20 एप्रिल रोजी वालावलकर रुग्णालयातील 3 नंबर OPD मध्ये रुग्णसेवेसाठी उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे ज्यांना सांध्यांना लाली येणे, सांधे सुजणे, गरम होणे, सांध्यांमधील तीव्र ठणका आणि वेदना जाणवणे, सांध्यामधील ताठरपणा, वारंवार ताप येणे, कोपर सुजणे आणि दुखणे, डोळ्यांना लाली येणे, मान दुखणे आणि ताठरणे, मांसपेशी दुखणे, सांध्यांमधून करकर असा आवाज येणे अशी लक्षणं आढळल्यास त्यांनी त्वरित या संधीचा लाभ घेत आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन डॉक्टर वालावलकर रुग्णालयातर्फे करण्यात आले. विठ्ठलराव जोशी चॅरिटेबल ट्रस्टचे वालावलकर रुग्णालय डायग्नोस्टिक अँड रिसर्च सेंटर येथे गुडघा आणि खांदा surgeon, arthroscopic surgeon, sports medicine doctor Shreya Joshi अस्थिरोगतज्ञ आता सेवेकरता प्रत्येक आठवड्यात गुरुवारी आणि शुक्रवारी उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे या शिबिरात मशीनद्वारे हाडांची तपासणी, सांधेदुखी, हाडांची ठिसूळता तपासणी, गुडघेदुखी, खांदेदुखी आणि तसेच संधिवात, कोपर, मनगट, खुब्यामधील दुखणे, टाचदुखी, घोटादुखी अशा विविध प्रकारच्या दुखण्यांवरती इलाज केला जाईल. याचबरोबर खेळासंदर्भातील दुखापती, ligament insurance, football ligament issue, football, wrestling, boxing या संबंधित इजा अशा अन्य तपासण्या देखील येथे करण्यात येणार आहेत. त्यामुळे पूर्वनोंदणीसाठी सचिन धुमाळ यांच्या 9272897834 आणि संकेत जांभळे 9922566639 या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. खेड शहरातील गुलमोहर पार्क येथील जमिला रेसिडेन्सी येथे वास्तव्यास असलेल्या 9 वर्षीय साद याने पवित्र रमजान महिन्यातील सर्व रोजे आपल्या पालकांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिभावाने यशस्वीरित्या पूर्ण केले. त्याबद्दल त्याचं सर्वत्र आता कौतुक केलं जातंय.
खेड नगर वाचनालयातर्फे खेड तालुक्यातील सर्व पालकांना विनंती करण्यात आली आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या शालेय परीक्षा आता संपल्या आहेत, संपत देखील आल्यात. महाग दरात खरेदी केलेली पुस्तके 50 रुपये किलो दराने रद्दीत देऊ नका. तुमच्याजवळ जी काही पुस्तके आहेत त्यांची यादी तुम्ही कोणत्याही ग्रुपमध्ये टाका, म्हणजे ती पुस्तके तुमच्या ओळखीच्या कोण्या गरजूच्या कामाला येतील आणि पालकांना होणारा शैक्षणिक भुर्दंड काही प्रमाणात कमी होईल, न कळत निसर्गाचं देखील संवर्धन यामुळे होईल, असा संदेश खेड नगर वाचनालय संचालक मंडळातर्फे करण्यात आलाय. पुढे असं देखील म्हणण्यात आलंय की 1000ची पुस्तके 50 रुपयाच्या रद्दीने आपण विकली तर समजा आपण शिक्षित असून सुद्धा अशिक्षित आहोत असं साध्य होईल, असं सिद्ध होईल. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपल्याकडे असणारी शाळा उपयोगी पुस्तके आपण खेड नगर वाचनालयामध्ये देखील जमा करावीत, जेणेकरून ती पुस्तकं गरजू विद्यार्थ्यांना देण्याचं काम आपल्या सहकार्याने आम्ही करण्याचं नियोजन करत असल्यामुळे आपला हातभार इथे लागेल. तरी आपण या उपक्रमाला आपलं मोलाचं सहकार्य दाखवावं अशी अपेक्षा संचालक मंडळ खेड नगर वाचनालय यांच्यातर्फे व्यक्त करण्यात आली आहे. वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने 2024चा टी शर्ट अनावरण सोहळा आता नुकताच संपन्न झालाय. तरी आज संध्याकाळी 8 वाजता या स्पर्धांचा उद्घाटन सोहळा देखील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी खेडमधील क्रिकेट प्रेमी आणि स्पर्धाप्रेमींनी हे सामने बघण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवावी असं आवाहन वैश्य समाज युवा मंच यांच्यातर्फे करण्यात आलंय. वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने 2024चं थेट प्रक्षेपण आम्ही घर बसल्या तुम्हाला दीपवाहिनीच्या माध्यमातून दाखवणार आहोत. त्यामुळे संध्याकाळी पाहायला विसरू नका वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने 2024.
खेड तालुका वैश्य युवा मंचातर्फे पहिल्यांदाच फक्त तालुक्यातच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या वैश्य समाजातर्फे तरुणांसाठी क्रिकेट मॅचेसचं आयोजन केले गेलेलं आहे आणि त्या क्रिकेट मॅचेससाठी स्पर्धेसाठी 10 संघ निवडण्यात आलेले आहेत. म्हणजे जास्तीत समाजातील सर्व तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर आमच्या युवकच्या तालुका अध्यक्ष कैलास चिखले, ओमकार तोडकरी असतील, बंटी तोडकरी असतील, त्याचबरोबर चिनार मादलेकर असतील, आमचे निनाद दादा गांधी असतील, सर्व वैश्य समाजाचे युवक हे खूप मेहनत घेत आहेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. मोठ्या संख्येने तुम्ही येथे खेळ पाहण्यासाठी तरुणांचे उपस्थित राहावे मी सर्वांना विनंती करतो.
वैश्य युवा मंचातर्फे आज दिनांक 12 रोजी ते रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी आपण खेड वैश्य युवा मंच प्रीमियर लीग आयोजित केली आहे. तरी जास्तीत जास्त प्रेक्षकांनी तसेच समाज बांधवांनी प्रतिसाद द्यावा, क्रिकेटचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.